नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
PalgharBreaking. Palghar तालुक्यातील केळवे गावात बिबट्याचा वावर. रात्री 10च्या सुमारास बिबट्या CCTV कॅमेरामध्ये आला दिसून. परिसरात भीतीचे वातावरण, वन विभागाच्या ग्रामस्थांना सतर्कतेचे आवाहन. पालघर तालुक्यातील केळवे गावात बिबट्याची हालचाल दिसून आली आहे. हार्दिक सावे यांच्या घरातील CCTV कॅमेऱ्यात रात्री अंदाजे 10 वाजता बिबट्याचा स्पष्ट व्हिडिओ कैद झाला. ग्रामस्थांनी तात्काळ वन विभाग व पोलिसांना माहिती दिली. परिसरात भीतीचे वातावरण असून वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. वन विभागाची टीम पिंजरा घेऊन केळवे गावात दाखल झाली आहे. पंजाचे ठसे पाहिल्यानंतर वन विभागाने बिबट्या मादी असल्याचे सांगितले आहे.